जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित मूळ जमीन व इतर घटकांचे फेरमूल्यांकन करून इतर मागण्या मंजूर करण्याच्या मागणीचे निवेदन शेतकरी कृती समितीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आले होते. पण यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारकडे पैसा नसून शक्यतो जालना नांदेड समृद्धी महामार्ग हा बंद पडू शकतो असा धक्कादायक खुलासा त्यांनी यावेळी केला होता. शेतकरी कृती समितीच्या प्रमुख मागण्यांमध्ये बाजारभाव मूल्यांकन करून बाजारभावाप्रमाणे मावेजा द्यावा अशी प्रमुख मागणी शेतकरी कृती समितीचे समन्वयक दासराव हंबर्डे यांनी केली आहे.
दासराव हंबर्डे, समन्वयक, जालना नांदेड समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्गातील बाधित शेतकरी आहे. आम्ही मागील 3 वर्षापासून, जेव्हापासून नोटिफिकेशन निघालं तेव्हापासून शासनाला वेळोवेळी प्रत्येक जणाला, जेव्हा हे सरकार अजितदादा विरोधी पक्ष होते तेव्हा, देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षात होते तेव्हा पण आम्ही त्यांना सर्वांना भेटलो, सर्वांना आमची विनंती केली की बाबा जमिनीचा योग्य मुआवजा द्यावा. परंतु जेव्हा सत्तेत आले तेव्हा वेगळं बोलतात, सत्तेच्या बाहेर असताना वेगळं बोलतात. म्हणून आमच्या शेतकऱ्यांचे वेगवेगळ्या वेळोवेळी आंदोलनं केले, तीव्र आंदोलन केले, मोर्चे काढले, परंतु आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. शेतकरी अतिशय हवालदिल झाले आहे मराठवाड्यातील शेतकरी तिन्ही जिल्ह्यातील. त्यामुळं आमची एकच मागणी आहे की शेतजमिनीचा जो बाजारभाव आहे योग्य मुआवजा, त्या योग्य मुआवजा शेतकऱ्यांना द्यावा आणि आपण रस्ता करावा. परंतु शासन कुठल्याही आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. हिवाळी अधिवेशनात माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी फेरमूल्यांकनाचे आदेश दिले होते. त्यावर महसूल मंत्र्यांनी त्या जिल्हाधिकाऱ्याकडून अहवाल मागून त्याच्यावर काही मुद्दे मान्य केले, परंतु जिल्हा प्रशासन त्याच्यावर अंमलबजावणी केली नाही. माननीय अजितदादांनी हिवाळी अधिवेशनामध्ये फेरमूल्यांकनाचे फेरसर्वे वस्तुस्थिती बघून अहवाल मागितले, फेरमूल्यांकन करण्याचे आदेश दिले होते, परंतु त्यांच्या आदेशाच्या केराची टोपली जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. याच्यात कुठेतरी शासनाने धोरणात्मक निर्णय घेऊन आम्हाला शेतकऱ्यांना योग्य मुआवजा द्यावा, एवढीच आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.
अजितदादांची भेट झाली, अजितदादांनी काय शब्द?
अजितदादांच्या आम्ही हेच निदर्शनास आणलं की आपण दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी प्रशासनाने केली नाही, यामध्ये कुठेतरी धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि आम्हाला शेतकऱ्यांना योग्य मुआवजा. त्यावर अजितदादा म्हणाले की बाबा आमच्याकडे जालना नांदेड समृद्धी मार्गाचं आम्ही काम थांबवलेलं आहे, याला आम्हाला द्यायला पैसे नाहीत शेतकऱ्यांना देण्यासाठी. तर मला एकच विचारायचे की अजितदादांना की मुख्यमंत्र्यांना की बाबा तुम्ही 244 कोटी काल 3 तारखेला बजेटमध्ये त्याच्यावर मागणी केलेली आहे, परंतु शेतकऱ्याला द्यायला कसे काय पैसे नाहीत? शेतकऱ्यांची मागणी एकच आहे की बाजारभावाप्रमाणे आम्हाला जमिनीचा मुआवजा द्या. आमच्या 4 कोटी 5 कोटीच्या जमीन आहेत आणि आम्हाला 4 लाख रुपये 5 लाख रुपये एवढाच आम्हाला मुआवजा देत आहेत. ही परिस्थिती नांदेड, परभणी, जालना तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्याची आहे. तिन्ही जिल्ह्यामध्ये फार मोठा आक्रोश आहे. आमच्या शेतकऱ्यांचा आक्रोश कोणी मनावर घेत नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की आपण राज्याचे प्रमुख आहात. अजितदादा आपल्याला विनंती आहे की आपणही प्रमुख आहात. त्याचबरोबर एकनाथरावजी शिंदे साहेब आपण MSRDCचे चेअरमन आहात. आपण सर्वांनी मिळून आमच्या ह्या शेतकऱ्यांचा गांभीर्याने विचार करा, नाही तर आम्ही शेतकरी मराठवाड्यातले उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच कळकळीची विनंती आहे. आमचा योग्य मुआवजा द्यावा एवढीच आमची मागणी आहे.